नमस्कार. घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे. मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी शिकलंच पाहिजे असं नाही, असं वक्तव्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैय्याजी जोशी यांनी केले होते. ते विधिविहारमधील एका कार्यक्रमात बोलत होते. त्यांच्या या वक्तव्यावरून चांगलाच वाद पेटला आहे. अधिवेशन सभागृहातही त्यांच्या या वक्तव्यावरून विरोधकांनी आवाज उठवला आहे. तसंच शिवसेना आणि मनसेच्या दोन्ही ठाकरे बंधूंनी भैय्याजी जोशींवर जोरदार हल्लाबोल केला. भैय्याजी जोशींवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना उद्देशून केली. त्यानंतर गुणरत्न सदावर्ते यांनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधला, तर भैय्याजी जोशींच्या वक्तव्याचे समर्थन केलं आहे. राज ठाकरेंच्या अवलादी कोणत्या शाळेत शिकल्या, स्वतःची लेकरं कॉन्व्हेंटमध्ये शिकवतात, अशा शब्दात गुणरत्न सदावर्तेंनी ठाकरेंवर खरमरीत टीका केली आहे. भैय्याजी जोशी यांचा भाषेवरील अभ्यास खूप मोठा आहे. या देशात कुठेही भाषेची सक्ती करणं गैर आहे. विविध भाषा हे या देशाच्या सौंदर्याचं प्रतीक असून देशाच्या सहिष्णुतेचं दर्शन त्यातून होतं. संविधानानुसार भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्यात आक्षेप घेण्यासारखं काहीही नाही. भाषेची सक्ती करणं हे मुघली विचारांचं प्रतीक आहे, असं म्हणत सदावर्ते यांनी भैय्याजी जोशी यांचं समर्थन केलं आहे. तसंच सदावर्ते यांनी उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावरही जोरदार टीका केली आहे. तुमची मुलं कुठल्या शाळेत शिकली? मला असं वाटतंय की जेमतेम म्हणजे एखादं कार्टूनिस्ट असलेले तुम्ही कलाकार आहात. तुम्ही भाषेचे ज्ञानी नाहीत. तुम्ही लिफ्ट करून राजकारणी झाला आहात. राज ठाकरे ज्या प्रकारे व्यक्त झाले त्याची मला कीव येते. मला हे सांगा राज ठाकरे, तुमची जी मुलं आहेत, तुमच्या ज्या अवलादी आहेत त्या कोणत्या शाळेत शिकल्या, असा सवाल करत गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवर भोसरी टीका केली आहे. तुमची लेकरं कॉन्व्हेंट, IBDPमध्ये शिकतात आणि तुम्ही दुसऱ्याला सांगता ही भाषा शिका, ती भाषा शिका, अशा शब्दात गुणरत्न सदावर्ते यांनी ठाकरेंवर निशाणा साधला आहे. त्यानंतर आता त्यांच्या या टीकेला मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. ॲट्रॉसिटी कायद्याचं संरक्षण आहे म्हणून दुसऱ्यांबद्दल काहीही बोलणे योग्य नाही. गुणरत्न सदावर्ते यांच्या मेंदूतील पाण्याची पातळी कमी झाली आहे, असं म्हणत महाजन यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. भैय्याजी जोशी यांच्याबाबत राज ठाकरे यांनी त्यांचे मत मांडले आहे. मात्र सदावर्ते यांनी राज ठाकरे यांच्याबद्दल केलेला शब्दप्रयोग बरोबर नाही, असं महाजन म्हणाले आहेत. तुमच्या अवलादी कोणत्या शाळेत शिकतात हा शब्दप्रयोग योग्य नाही, असंही महाजन यावेळी म्हणाले आहेत.